हिंदू नववर्ष महोत्सव समितीतर्फे रविवारी तीस मार्च रोजी सोलापूर शहरात दोन ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे.
पहिली शोभायात्रा बाळीवेस येथील विजयी चौकातून दुपारी साडेचार वाजता निघणार आहे. या शोभायात्रेत विशेष सजीव देखावा, भारतमाता प्रतिमा, एल ई डीवर प्रयागराज महाकुंभ, श्री अयोध्या मंदिर, श्री मथुरा मंदिर आणि श्री काशी विश्वेश्वर मंदिर चित्रफीत दाखवली जाणार आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज, बालश्री संभाजी महाराज आणि मावळे असा सजीव देखावा असणार आहे. देवतांची वेशभूषा केलेली आणि सजवलेल्या बग्गीत आणि सजवलेल्या बग्गीत बसलेली मुलं असणार आहेत. महिला सक्षमीकरणासाठी लाठीकाठी प्रदर्शन, काटवे यांचं भरतनाट्यम सादर करण्यात येणार आहे. स्वामी यांचं रुद्रपठण, मारवाडी महिला मंडळ, पद्मशाली महिला मंडळ, पंचमुखी हनुमान मंदिर मूर्ती देखावा, आजोबा गणपती यांचं शंभर जणांचं ढोल पथकही सहभागी होणार आहे. तसंच आकर्षक रांगोळीनं सजावट केली जाणार आहे. दुसरी शोभायात्रा जुळे सोलापूर परिसरातून काढण्यात येणार आहे. दुपारी साडेचार वाजता ही शोभायात्रा किल्लेदार मंगल कार्यालय इथून सुरू होणार असून केएलई शाळेजवळ समारोप होईल. दरवर्षीप्रमाणे हिंदू नववर्ष शोभायात्रेत हिंदू बंधुभगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं असं आवाहन हिंदू नववर्ष महोत्सव समितीचे संस्थापक रंगनाथ बंग आणि उत्सव समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी पत्रकार परिषदेत केलं.
यंदाच्या वर्षी या शोभायात्रेमध्ये भारत मातेची प्रतिमा, अयोध्येतील रामलल्लांची मूर्ती, त्याचबरोबर रुद्र महिला मंडळ यांचं रुद्रपठण, पद्मशाली महिला मंडळ, मारवाडी महेश्वरी महिला मंडळ आणि विशेष यंदाच्या मिरवणुकीमध्ये भरतनाट्यम काही महिला त्या ठिकाणी सादर करणार आहेत. महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी अनेक महिला काम करत असतात. त्यातलाच एक भाग मिस्किन म्हणून एक आपला कार्यकर्ता आहे, त्यांनी महिलांचं साहसी खेळ आणि लाठीकाठी असं प्रशिक्षण घेत असतो. तो यंदाच्या या आपल्या शोभायात्रेमध्ये सहभागी होणार आहे. एलईडी वर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रयागराज हे संपूर्ण जगभरामध्ये त्याची प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने मिळाली आणि समाजामध्ये त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. त्याची काही चित्रफीत आणि अयोध्येचं रामललाची मूर्ती, त्याचबरोबर अयोध्या, मथुरा आणि काशी याचे काही चित्रफीत त्या एलईडीच्या माध्यमातून आपण समाज प्रबोधन करण्यासाठी त्याचं काही याच्यामध्ये दाखवणार आहोत.
या पत्रकार परिषदेला कोषाध्यक्ष नितीन करवा, सचिव ज्ञानेश्वर मॅकल, प्रकाश कलकोटे, बाळीवेस शोभायात्रा प्रमुख चिदानंद मुस्तारे, जुळे सोलापूर शोभायात्रा प्रमुख जयदेव सुरवसे, महिला सांस्कृतिक प्रमुख ॲडव्होकेट शर्वरी रानडे, रवींद्र नाशिककर आदींची उपस्थिती होती.